या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, आता रविराजांनी खूप मोठी खेळी खेळले, कारण सायलीने अर्जुन आपली मदत करत नाहीये म्हटल्यावरती रविराजांकडे मदतीचा हात मागितलेला आहे आणि रविराजांकडे मदतीचा हात मागितल्यानंतर मग आता रविराजांनी खूप मोठी खेळी खेळले आणि या सगळ्यात इन्व्हॉल्व केलंय प्रियाच्या म्हणजेच तन्वीच्या त्या बहिणीला, म्हणजे सदाशिव लोखंडे यांच्या त्या मुलीला, जी एका डान्स बारमध्ये पैशासाठी काम करते आणि तिच्या मर्जी विरुद्ध तिला आता तिच्या आईवडिलांनी कसं डान्स बारमध्ये लावलंय हे सगळं कळल्यावरती रविराजांनी सत्याचा शोध घेत तिच्यापर्यंत पोहोचत आता मात्र तन्वीची म्हणजेच आता इकडे बबलीची पूर्णपणे सगळी इन्व्हेस्टिगेशन केली असता सायली बबली नाही हे समजताच आणि त्याचबरोबर सदाशिव लोखंडे, मैनावती लोखंडे यांची कारस्थानं कळताच आता सगळ्यांच्या विरोधात एक केस टाकत रविराजांनी काय धमाका केलाय, नक्की आता मैनावतीच्या या चंट मुलीने रविराजांना काय सांगितलंय पाहूया. आता इकडे अर्जुन काही सायलीची साथ देत नाहीये आणि त्यामुळे सायली स्वतःची इन्व्हेस्टिगेशन स्वतःच करते. मैनावती सदाशिव यांच्याकडे ती वेगवेगळे प्रश्न घेऊन पोहोचत आहे आणि आता सायली सांगते की आई बाबा, तुमच्या बोलण्यामध्ये मला जरा तफावत जाणवते, मी 5 वर्षाची असताना गेले होते की 7 वर्षाची? कारण आता सायलीला माहिती असतं की मधुभाऊंनी तिला सांगितलेलं असतं की तू 5 वर्षाची असताना आली होतीस आणि त्याचनुसार सायलीचं ॲडमिशन फर्स्टमध्ये केलेलं असतं आणि त्याचमुळे ती हा प्रश्न खोदून खोदून विचारत असते की जर का एखाद्या आईवडिलांची मुलगी जर गेलेली आहे किंवा हरवलेली आहे तर ते आईवडील तिला आता 5 वर्षाची होती की 7 वर्षाची होती हे आठवणं शक्य नाहीये. ही गोष्ट तिला आश्चर्यकारक वाटत असते आणि त्यावर ती दोघं जण उलटी सुलटी उत्तर देतात. तर सदाशिव सांगत असतो 7वा बड्डे केल्यावरती, मैनावती सांगते नाही. मग सायली म्हणते तुम्ही मला सांगा की मी कशी गायब झाले होते, हे जरी तुम्ही मला सांगितलं तरी सुद्धा मला आता बऱ्यापैकी म्हणजे माहिती समजेल. पण असं म्हटल्यावरती आता हे दोघं जण गडबडतायत, कारण प्रेक्षकांनो मुळातच आता सायलीला विकले हे कसं सांगणार. सायली म्हणते काहीतरी माझ्या लहानपणीच्या आठवणी असतील ना की ज्या आठवणी तुम्ही व्यवस्थितपणे माझ्यासमोर मांडू शकताय, पण ह्या दोघांकडे काहीच नाहीये. आता अर्जुन पण साथ देत नाही, कारण ती अर्जुनला सुद्धा आता सांगण्याचा प्रयत्न करते की हे सगळं चुकीचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो कुणालाही माहीत नसताना मी रिपोर्ट केले याचा अर्थ ते चुकीचे असूच शकत नाहीत आणि त्यामुळे तो साथ न दिल्या कारणाने फायनली आता इकडे सायली विचार करते की मी रविराज काकांची भेट आणि ती आता इकडे प्रतिमा आत्याला कॉल करते. प्रतिमा आत्या, मला खरं तर रविराज काकांच्या सोबत बोलायचं आहे, त्यांना भेटायला यायचं आहे, कधी येऊ असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात आज सायलीला चक्क माझ्याशी बोलायचंय, तुझ्याशी नाही. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते मला ना काहीतरी डाऊट वाटतोय, सायली येतेय पण त्यावेळेला इथे कुणी नसेल ना याची काळजी घ्या.
म्हणजे नागराज वगैरे, कारण ना मला नाही माहिती आहे काय आहे ते, पण नागराजचं हल्ल वागणं खूपच विचित्र आहे. मग त्यानंतर सायली आता ज्या वेळेला येते तेव्हा रविराज म्हणतात, बोल सायली, कशाबद्दल तुला बोलायचंय? सायली म्हणते, मला तुमची मदत हवी. इतके वर्ष तुम्ही वकिली पेशामध्ये काम करताय, पुराव्यांशिवाय मला माहिती आहे की तुम्ही कुठच्याही गोष्टी मान्य करत नाही आहात, पण मला माझं जे मन सांगतंय ना त्यानुसार मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगते त्या तुम्ही ऐकून घ्याल. आणि ती सांगायला लागते की मला असं वाटतंय की अर्जुन सरांनी जे माझे आई-वडील शोधून आणले ते माझे आई-वडील नाहीत. रविराज म्हणतात, काय बोलतेस तू? सायली सांगते, तुम्हाला ऐकायला कदाचित आश्चर्य वाटेल. मग ती सगळी इत्यंभूत घटना सांगते आणि त्यानंतर प्रतिमा सांगते, मी खरं सांगू का तर मी त्या दिवशी तुम्हाला बोलले नाही की काय खरं आहे ते, पण मी सुद्धा पाहिलं होतं पाडव्याच्या दिवशी ज्या वेळेला त्या मैनावतीबाईंनी चिटिंग केली होती ना, सेम चिटिंग करताना मी तन्वीला सुद्धा पाहिलं होतं. असं ज्या वेळेला आता इकडे प्रतिमा सांगायला लागते आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, काय मग त्यावेळेला तुम्ही दोघी पण काही नाही बोललात? यावरती सायली सांगते, मला पण त्यावेळेला वाटलं की त्यांना पैशाची गरज आहे, पण त्या दिवशी भीक मागायला गेले तेव्हा मला म्हणजे प्रश्नच पडला की हे खरंच माझे आई वडील नाही आहेत. रविराज म्हणतात, तुला जर का हा प्रश्न पडलाय ना तर मी नक्कीच याची चौकशी करीन. माझं कसं आहे, त्यांच्यासोबत फार काही कॉन्टॅक्ट नाही आला, त्यामुळे तुम्हाला जे काही समजलं ते कदाचित मला समजलं नसेल किंवा मला हे समजायला हवं होतं खरं तर, पण नाही समजले, ठीक आहे, पण तू जे काही सांगितलंयस त्याच्यावरून तरी आता मी नक्कीच प्रयत्न करेन की या गोष्टी शोधून काढण्याचा. आणि मग रविराज सांगतात, कुठेही माहिती कळेल, काय तुला वाटते? यावरती सायली सांगायला लागते, मला असं वाटते माहिती आहे का, म्हणजे बघा खरं सांगायचं तर आता माझ्या त्या म्हणजे त्या सगळ्या बहिणी आल्या होत्या बघा त्यांच्या, त्या पण जरा वेगळ्याच वाटल्या, पैशासाठी खूपच आता धडपड करणाऱ्या वाटल्या, तर त्यांना काही मॅनेज करून. यावरती रविराज म्हणतात, चिंता करू नकोस, नक्कीच आपण हे सगळं करूया. असं म्हणत मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, बरं त्या कुठे काम करतात? यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगायला लागते, मी खरं सांगू का, त्यातली ती एक मुलगी होती बघा, म्हणजे नट्टापट्टा किंवा जास्तच जरा ओव्हर मेकअप केलेली, तर तुम्हाला म्हणजे मी खरं सांगू का तर ती मुलगी मला ना असं कोणत्या तरी क्लब किंवा डान्स बारमध्ये काम करते असं वाटतंय. तर काय माहितीये का, तुम्ही त्यांच्या घरी गेलात, आजूबाजूला चौकशी केलीत तर लोक नक्कीच त्यांना ओळखत असतील. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागतात, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब या सगळ्याची चौकशी करण्याचा प्रयत्न करतो आणि मी रविराज म्हणतात त्या मुलीची भेट घेतो. कदाचित माहिती आहे का पैशासाठी त्या म्हणजे खूपच हे होत्या, डेस्पिरेट होत्या, हे मी खरं तर त्या दिवशी सुद्धा आता पाहिलं होतं, पण मी इतका काही विचार नाही केला. ठीक आहे, आवडीने सायलीला ओवाळतायत, पण पैशासाठीची ओवाळणीसाठी पैशासाठी केलेली ओवाळणी ही मला बरोबर समजली त्याच वेळेला होती. आणि ते म्हणतात, ठीक आहे, मी तिची भेट घेतो आणि सायली तू चिंता करू नकोस, मी जोपर्यंत तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत काही होणार नाही. सायली सांगते, खरं सांगू का तर आत्तापर्यंत कधीही अर्जुन सरांपासून काही गोष्ट लपवावी असं मला वाटलं नव्हतं, पण आता इकडे आज मला असं तुम्हाला सांगावंसं वाटते की तुम्ही म्हणजे रविराजन काकांना ती सांगते की अर्जुन सरांना हे समजेपर्यंत काही सांगू नका. रविराज तिला आश्वासन देतात आणि मग त्या मुलीची चौकशी करण्यासाठी मग रविराज तिची भेट घेतात. भेट घेतल्यावरती मग आता रविराज सांगतात, खरं सांगू का तर मला तुझी मदत हवी आहे. यावरती ती म्हणते, आपण काय तुम्हाला मदत करणार, आम्हाला तर जायचंय, धंद्याची खोटी होते. हा त्या दिवशी बघितलं मी, तू तिकडे बसला होतास, ती आमच्या बबलीची दुसरी जाव आहे, तिचा बापूस ना तू. यावरती ते सांगतात हो आणि मी एक वकील आहे. यावरती ती म्हणते, आम्हाला काय तुमचा उपयोग. यावरती ते सांगतात की जर का मी तुला काही पैसे दिले तर तू मला मदत करशील? ती सांगते, पैशासाठी आपण काय पण करू शकतो. मग रविराज तिला विचारायला लागतात, मला सांग तू हे असं डान्स बार मध्ये वगैरे काम का करतेस? यावरती ती सांगते, मग काय करू, उपाशी मारू का? आमचे आईस बापूस आम्हाला कळायला लागल्यापासून त्यांनी आम्हाला कधी पोचलंच नाही. म्हणजे काय सांगू तुम्हाला, त्यांनी आम्हाला कधी आता दोन वेळचं जेवण तरी दिलंय. आम्ही आमची कामं करायचो, मग चोऱ्या माऱ्या करा, काही करा, धुणी भांडी करा, त्यांना काही फरक नाही पडायचा. पण असे पैसे काढण्यापेक्षा शेवटी डान्स बारमध्ये काम करून मी पैसे कमवते. एक बहीण माझी धुणी भांडी करते, एका बहिणीचं कुठं लग्न लावून दिलंय ते पण पैशासाठी. रविराज सांग हे पैसे घे. रविराज तिला पैसे तर देतात आणि ती सांगते, तुम्ही सांगा मला काय मदत करू. यावरती रविराज म्हणतात, एक काम करायचं, तुमच्या बबलीचे सगळे मला डॉक्युमेंट्स दाखव. आता ज्या वेळेला ते हे सांगितलं तर त्यावेळेला ती म्हणते, खरं सांगू का, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगते. अहो आम्हाला पण खूप उशिरा समजलं की बबली काय आमची हरवली नव्हती. रविराज म्हणतात काय? त्यावरती ती एक कागद काढते आणि दाखवते, हे बघा बबलीचे काही डॉक्युमेंट्स यांनी काही तिला शोधण्याचा प्रयत्न केला आहे असं काहीही नाहीये, बबलीला आमच्या ह्यांनी विकलं. रविराजांना इतका मोठा प्रेक्षकांना धक्का बसलाय ना की तिला त्यांना कळतच नाहीये की काय विकलं. त्यावरती ती म्हणते, हे बघा ना अहो वकील साहेब, तुम्ही तर जास्त हुशार आहात. त्यांनी आता 5,000 रुपयांना, किती, फक्त 5,000 रुपयांना ती कोण गुलाबबाई आहे ना तिला विकलंय. हा कागद आम्ही जपून ठेवलाय त्यांना ब्लॅकमेल करायला, तुम्हाला माहिती आहे. त्यांनी आता हा कागद तिच्याकडून करून ठेवला होता की 5,000 रुपये तुला देतोय पण परत ह्या पोरीला आमच्या घरी आणू नकोस असं म्हणत आता इकडे त्यांना ती चंट होती बबली, अहो जाम चोऱ्या माऱ्या करायची, तुम्हाला माहित नसेल पण खूप चोऱ्या माऱ्या करत होती ती, आणि त्यामुळे ह्यांना घरात ती नको होती, रोज कंप्लेंट यायची आणि म्हणून तिला विकली हो. आता मात्र रविराज म्हणतात, पण मग तुम्हाला काय वाटतं की ती मुलगी जी विकली किंवा ती जी आहे बबली ती ही आहे का? असं म्हटल्यावर ती सांगते, खरं सांगू का तर इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटलं नाही का ती ही बबली आहे म्हणून. कशी काय असेल, अहो ती सायली किती सोजवळ, किती सरळ, अहो ती कसली काय नाही आहे, ही लोक तिला फसवतायत, मला नाही वाटत ती बबली आहे. रविराज म्हणतात, मग ते कसं काय झालं असेल? यावर ती सांगते, काय नाही, ही आमची आईस बापूस आहेत ना, हे ह्यातलेच आहेत, मला नाही माहिती काय झालंय, पण तुम्हाला जर का सगळी माहिती जाणून घ्यायची असेल ना तर तुम्ही त्या गुलाबबाईला जाऊन भेटा. याच्यामध्ये गुलाबबाई कुठे आहे काय आम्हाला माहित नाही आहे, पण इथंच कुठेतरी आसपास असेल. जवळजवळ त्यांनी 25 वर्षापूर्वी त्या बबलीला विकली होती ना, मग जर 25 वर्षापूर्वी त्या बबलीला विकली तर काहीतरी तिचं असेलच ना, म्हणजे ती गुलाबबाईचं. त्यावरती ती सांगते तुम्ही गुलाबबाईला भेटा किंवा काय पोलीस स्टेशनला तुम्हाला कोणती कंप्लेंट बिम्प्लेंट काय भेटायची नाही, आमच्या आईशी बापसाने काही केलंच नाही. असं म्हटल्यावरती रविराज तो कागद घेतात. त्यानंतर ते म्हणतात मला एक गोष्ट कळेल का, तिचं काही सर्टिफिकेट आहे का इथे किंवा जन्म दाखला वगैरे? यावरती ती म्हणते हा बघा हा काय हाय तो दाखला तिचा आहे, कुठं घरात आडगळीच्या खोलीत काय कागदपत्र ठेवले होते आणि मी काय विचार केला की हे लोक आम्हाला पण विकायला कमी नाही करणार, म्हणून आता त्यांना दाखवण्यासाठी आम्ही हे कागदपत्र इथं ठेवले होते, बस बाकी काही नाही. असं म्हटल्यावरती रविराज तो कागद घेतात आणि आपली सगळी ओळख फायनली प्रेक्षकांनो लावतात. आणि त्यावेळी रविराज खूप मोठा प्लॅन करत सुभेदारांच्या घरात येतात. आल्यावरती मैनावती आणि सदाशिवला ते आता प्रश्नांना सरबत्ती करायला लागतात आणि ते सांगतात खरं तर मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. मैनावती म्हणते कसले प्रश्न? त्यावरती मग रविराज सांगतात खरं तर तुम्ही तुमच्या मुलीला 7 वर्षाची असताना विकलत असं, म्हणजे 7 वर्षाची असताना हरवलत असं ना? यावरती ती म्हणते नाही हो 5 वर्षाची. रविराज म्हणतात तुम्हाला नीट आठवतंय का नक्की किती? कारण मला असं वाटतंय की काहीतरी गोंधळ होतोय, तुमची मुलगी 5 वर्षाची असताना गेली की 7 वर्षाची, म्हणजे खरं तर काहीतरी गडबड आहे. आता रविराजांनी हे म्हटल्यावरती आता इकडे मग सदाशिव म्हणाला तो नाही साहेब, अहो ही आमचीच पोरगी आहे. यावरती रविराज म्हणतात मी एकदा तरी तुम्हाला म्हटलंय का की ही तुमची मुलगी नाहीये म्हणून? मला खरं तर सांगा की ज्या वेळेला तुमच्या 5 मुली होत्या त्या 5 मुलींच्या याच्यामध्ये तुम्ही आता त्यांना कसं पोसायचात? यावर तो म्हणतो काय करू, पोटाला चिमटा काढून आम्ही त्यांना पोसायचो. आता प्रेक्षकांनो नागराज पण तिकडे पोहोचलेला आहे आणि नागराजला कळत नाही दादा हे सगळं का विचारतोय, दादाला काही माहिती कळाले का किंवा काहीतरी दादापर्यंत अशी माहिती पोहोचली की ज्याच्यामुळे दादा हे सगळं करतोय. नाही नाही काहीतरी गडबड आहे असं आता इकडे नागराज विचार करतोय, पण तिकडे सगळ्यांच्या समोर काही बोलू शकत नाहीये. त्यावरती मग आता रविराज म्हणतात तुम्ही कसं मुलींना सांभाळलं? यावर तो सांगतो पोटाला चिमटे काढायचो आम्ही, आम्ही उपाशी राहिलो. रविराज म्हणतात मग तुमची मुलगी डान्स बार मध्ये काम का करते? यावर त्यांना काही नाही, अहो तिला हाऊस. यावर रविराज म्हणतात तुम्ही तिला जबरदस्ती डान्स बार मध्ये टाकलत आणि दुसऱ्या मुलीला धुणी भांडी करायला लावलत आणि तिसऱ्या मुलीला पैशासाठी विकलत आणि चौथी मुलगी कुठेतरी काम करते, कसले आई बाप हो तुम्ही, आणि छोट्या मुलीला विकलत. आता मात्र तो माणूस म्हणजे सदाशिव गडबडतो, नाही हो काय बोलताय तुम्ही, मी मुलीला विकेन? नाही नाही असं काही नाहीये. रविराज म्हणतात खबरदार, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, तुम्ही तुमच्या मुलीला गुलाबबाई नावाच्या मुलीला बायकीला 5000 रुपयाला विकलत आणि तुम्ही दावा करताय की ही ती मुलगी चोरी करायची. जर ती मुलगी चोरी करत होती, ती मुलगी चंट होती, तर ती आमची सायली असू शकतच नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आता तुम्ही किती फ्रॉड माणसं आहात हे मला माझी ओळख घेऊन पोलीस रेकॉर्ड ज्या वेळेला शोधले ना त्याच वेळेला समजलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये तुमची सगळा कच्चा चिठ्ठा निघालाय असं म्हणत ते आता पोलिसांना बोलवतात. ज्या वेळेला रविराज पोलिसांना बोलवतात त्यावेळेला मात्र आता मैनावती आणि सदाशिव गडबडतात, नाही हो साहेब, अहो साहेब तुम्ही आम्हाला अडकवताय. यावरती मैनावती म्हणते, हे काय आता कोणत्या आरोपाखाली आम्हाला अडकवताय? यावरती ते सांगतात, तुम्ही तुमच्या मुलीला विकलत आणि खोटे म्हणून इकडे राहिलात. मैनावती सांगते, साहेब मी सगळं खरं सांगते, मला माफ करा. आता कितीही हुशार मैनावती, नवऱ्याला मारा तर मारा पण मला मात्र माफ करा असं आता ती म्हणायला लागते. आणि ती सांगते, नाही हो मी नाही हा विकला, म्हणजे विकलं ह्यांनी विकलं, हो मी कबूल करते की माझ्या नवऱ्याने विकलेलं आहे या बबलीला, पण खरं सांगू का तर आमची पैशांची अडचण होती आणि त्याच कारणासाठी बबलीला विकावं लागलंय. साहेब साहेब याच्यात माझा काही दोष नाहीये, माझा दोष नाहीये, हा दोष आहे फक्त यांचा. यावरती सदाशिव म्हणतो, मैने गप्प बस, पैशाची हाव कुणाला होती तुला? आणि मग चिडलेले रविराज पोलिसांना घेऊन जात, पकडा या दोघांना. आता दोघं जण एकमेकांच्या वरती इकडे आरोप प्रत्यारोप करतायत, यांनी केलं त्यांनी केलं, पण आता रविराजांनी दोघांना अटक करायला सांगितलंय. बोला सायली तुमची मुलगी आहे का? यावर ते म्हणतात, हे बघा साहेब आम्ही इथं आलोच नव्हतो सायलीला शोधायला, हेच आले होते आमच्याकडे. आता प्रेक्षकांनो त्यांना खरंच माहित नाहीये की सायली यांची मुलगी आहे की नाही, पण या दोघांचे कच्चे चिठ्ठे खोलल्यावरती रविराजांना हे कळलंय की सायली मुलगी नाहीये, पण पुरावा कुठे काय आहे? परत प्रश्न अनुत्तरित, म्हणजे परत पुन्हा पहिले पाडे 55, संशय असला तरी पुरावा काहीच नाही. आता मात्र या दोघांचे कच्चे चिठ्ठे समोर तर आलेत, पण रविराजांच्या पर्यंत पुरावे कसे पोहोचणार, या पुराव्यांपर्यंत रविराज कशा पद्धतीने आता इकडे करणार हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.